आपला सातारा संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. 2025चा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडमिक रिसर्च ट्रेनिंग अँड एक्सलन्स सेंटरचे अमोल अरोरा यांना जाहीर. ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल अँड junior कॉलेजच्या वतीने दरवर्षी उंब्रज येथे ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना देण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार दिल्लीच्या शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडमिक रिसर्च ट्रेनिंग अँड एक्सलन्स सेंटर या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना जाहीर करण्यात आला. अशी माहिती ग्लोबल इंग्लिश मीडियम अँड ज्युनियर कॉलेजचे अध्यक्ष महेशकुमार जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार हा यापूर्वी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील, भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉक्टर पतंगराव कदम, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे चेअरमन अभयकुमार साळुंखे, पंढरपूर येथील विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च सेंटरचे संस्थापक प्राध्यापक बी.पी. रोंगे, यशोदा शिक्षण प्रसारक मंडळ सातारचे संस्थापक अध्यक्ष दशरथ सगरे, इस्लामपूरच्या प्रकाश शिक्षण संस्थेचे अध्यक्ष निशिकांत पाटील या मान्यवरांना प्रदान करण्यात आला आहे. यावर्षीचा ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार हा दिल्ली येथील शेमरॉक अँड शेम्फर्ड अकॅडमिक रिसर्च ट्रेनिंग अँड एक्सलन्स सेंटर या शैक्षणिक संस्थेचे कार्यकारी संचालक अमोल अरोरा यांना देण्यात येणार आहे. शेमरॉक अँड शेम्फर्ड ही एक पायाभूत शिक्षणासाठी काम करणारी अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेची स्थापना सन 1989 साली करण्यात आली. मुलांच्या सर्वांगीण विकासाकरिता अनेक नवीन उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहेत. अल्पावधीतच ही संस्था 650पेक्षा अधिक शाखात विस्तारित झाली आहे. या कामगिरीमुळे 2013 साली कमी कालावधीत अधिक शाखा सुरू केल्यामुळे या संस्थेची नोंद 2013 सालच्या लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. त्यांच्या या शैक्षणिक कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांसाठी सन्मानित करण्यात आले आहे.